हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर आज आपण बघतोय इथे पालकची भाजी. तर हिचा अर्धा व्हिडिओ मी शूट घेतला होता, पण ते डिलीट झालं माझ्याकडून, त्याच्यामुळे मी सॉरी म्हणते त्यासाठी. आता मी इथं कुकरमध्ये पालक शिजवून घेतलेला आहे. शिजवताना थोडीशी चण्याची डाळ, थोडेसे शेंगदाणे, 2-4 मिरच्या आणि टोमॅटो हे शिजवून घेतलेलं आहे. आता इथं फोडणी करताना कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण, जिरं, मोहरी आणि हळद टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे शिजवलेला पालक टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. अशी ही झटपट पालकची भाजी होते. तर नक्की या पद्धतीने करून बघा, जर तुम्ही करत नसाल तर मस्त चविष्ट भाजी तयार होते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला तर सबस्क्राईबच करून टाका हो मंडळी.